अलमट्टी धरणातून होणाऱ्या पाणी विसर्गाचे नियोजन करावे, आमदार सतेज पाटील यांची कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी आज कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्याजी, उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमारजी व नामदार एच.के. पाटीलजी यांची भेट घेतली. महापुराची परिस्थिती उद्भवू नये अशा पद्धतीने अलमट्टी धरणातून होणाऱ्या पाणी विसर्गाचे आवश्यक ते नियोजन करण्याची सूचना संबंधित अधिकारी व विभागांना करावी अशी विनंती केली. याला सकारात्मक प्रतिसाद देत नामदार डी.के. शिवकुमारजी यांनी अलमट्टी धरणातील पाणी विसर्गाबाबत त्वरित योग्य उपाययोजना करण्याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याला महापुराच्या संकटाला सामोरे जावे लागू नये यासाठी आम्ही परस्पर सहकार्याने काम करत आहोत, असे आमदार पाटील यांनी सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.